शेवटी सुटल. जर त्यांचे पैसे गाडा सज्ज असेल तर त्यांनी गाडी रेटमध्ये घ्या. कमिटीला सहकार्य करा, तुम्हाला कमिटी कार्य करेल.
गाड्यावाल्यांना विनंती, तुम्ही गाड्या घालून घ्या. पहिले नाही येतो रान 5 मिनिटात दोन चार गाडीची बैल आहे. तुम्ही फक्त गाड्या घालून घ्या लगेच. परत गाड्या घालून देणार नाही. तुम्ही 5 मिनिटात गाड्या, 10-15 गाड्या लगेच घालून घ्या. तुमची बैल तर तुम्हाला आम्ही थांबू. फक्त गाड्या आत घालून घ्या.
हे पहा, कमिटीने गाडी मालकाला इतकं सौजन्य दिले की ज्यांच्या गाडी रॅकच्या मागे त्यांनी पहिले कमिटी थांबायचं आहे, तुम्ही रॅकमध्ये गाडी घ्या. थोडा पुढं मागं असलं तरी अडचण नाही. एक 10-15 गाडी होतो, सुरळ आल्यानंतर परत कमिटी कोणाचा ऐकणार नाही. टोकन म्हणजे टोकन. जे आता ज्यांचे चुकून टोकन लांब येतात, पहिलं गाडा हजर आहे, त्यांनी गाड्या आतमध्ये घातल्या तरी अजिबात अडचण येणार नाही. गाडा मालक सर्वांनी सहकार्य करा. लांबच्या गाड्या मालकाचा सुद्धा गाडा हजर असेल तर त्यांनी गाडा आणा. नारायण पाटील, आपण उपस्थित झाला, स्वागत. या ठिकाणी एसके अग्रोचे सर्वे सर्वा श्रेयस रामनाथ करण खिले धामणे आणि करण खिले आम्हाला सरकारने 500 रुपयाचं बक्षीस. बंटीभाई यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी एसके अग्रोचे सर्वे सर्वा श्रेयस कुमार करण खिले यांचा खऱ्या अर्थाने आज वाढदिवस आहे. चिंचोली यात्रा कमिटी, चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं आणि पुणे नगर जिल्ह्यातील सर्व आमचे निवेदक मित्र परिवाराच्या वतीनं आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000.
आणि ज्यांचा खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे, DSK अग्रोचे सर्वेसर्वा सुरेश कुमार करंजिले, यात्रा कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सर्जेराव दादा नाणेकर आबांच्या हस्ते आपला फेटा बांधून सन्मान होतोय. सन्मान स्वीकारण्यासाठी गाडा गेल्यानंतर स्टेजवर या. याच्यानंतर किरण शेठ सुखदेव कोळपे शेंदेवाडी सज्जना. सोडू नका, सोडू नका. कवठेगावचे हिंदकेसरी गाडा मालक आणि फायनल सम्राट उत्कृष्ट घड्याळ मास्तर दिनेश दादा पोळ. आपण सर्वजण गाडा पाहिला उपस्थित दिनेश शेठ सर्वांचं स्वागत. त्यांचा गाडा बैल झोपायचा आहे. जपणारी मंडळी, कवठेकर मंडळी पाहिल्याकडे जायचंय. अरे पहिलं थांबा, थांबा, व्यवस्थित जोडा, गडबड करू नका. हा, चोराकडे नाही, चुरगाळू नका, लहान वासरे. 15 सेकंद 15. या ठिकाणी रामलिंगाचे प्रसिद्ध उद्योगपती, फायनल सम्राट उद्योजक हरीश शेठ बोराडे, आपण सर्व मित्र परिवार उपस्थित झालात. हरीश शेठ साहेबांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीचे तज्ज्ञ संचालक किरणभाऊ सुखदेव कोळपे, रोख अनाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
ए, गोट्या, परत नाही ना? आज एकच आहे ना? परत नाही ना जाणार? अरे परत नाही ना जाणार, एवढंच आहे ना?
13 सेकंद 13, याला बोलतात थोडा करे.
या ठिकाणी लोहगाव नगरीचे उद्योगपती, हिंद केसरी गदा मास्टर, समृद्धी कॅटल फीडचे मालक बांदा शेठ खांगरे, हिंद केसरी सर्जा बैलाचे मालक आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत, हार्दिक अभिनंदन. चला पहिलं पुढे घ्या मंडळी. माऊली दादा गोडसे, आपण उपस्थित झालात महाराज, आपलं सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. महेश ठाकूरे, हिंद केसरी गाडा मालक आणि बाट्या बैलाचे मालक फुलगाव शेठ, आपण सर्व मित्र परिवार उपस्थित, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मारुती दादा वाघदरे, चेअरमन कवठेबाई दादा, आपण उपस्थित, चेअरमन स्वागत. आबासाहेब तुले ख्याते किंग, आपण वेळेत उपस्थित, स्वागत. नवनाथ भाऊ जरा मदत करू लागा. केदारचं गाव आहे दादा. अरुण नाणेकर होते ना, कुठे गेले अरुण? 14 सेकंद, 14, 14. या ठिकाणी गणपती गावचे सोबतराव सीए निलेश भाऊ पाटणकर, फायनल सम्राट गोटे भाऊ कुठे उद्योगपती.